नमस्कार मित्रांनो, तर आज आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण वर्तमान काळबद्दल जाणून घेणार आहोत. तर आपल्याला इंग्लिश बोलायची असेल तर त्याच्यामध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स हा फार महत्त्वाचा रोल प्ले करतो. जसं की आपलं एखादं वाक्य भूतकाळातलं असेल तर ते प्रत्येक वेळेस सिंपल पास्टमध्ये न बोलता कधी कधी ते वाक्य आपल्याला प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये बोलावं लागतं. जसं की मी म्हटलं I went there yesterday. मी तिथे काल गेलो. इथं काय आपल्याला माहिती आहे कधी गेलो ती, पण माहित नसेल कधी गेलतो, पण गेलतो एवढं माहित असेल तर मग आपल्याला प्रेझेंट परफेक्ट टेन्स वापरावा लागतो. जसं की मग माहित नाही आपल्याला आपण कधी गेलो, वेळच माहित नाही कधी गेलतो, पण गेलेलो एवढं माहिती. मग काय म्हणणार, I have gone there. I have gone there, मी तिथं गेलेलो आहे, पण केव्हा गेलो हे माहित नाही. जर माहित असेल जसं की काल गेलतो किंवा एक वर्षापूर्वी गेलतो, मग आपण म्हणू शकतो I went there. ठीक आहे, मग इथं I went म्हणजे काय सिंपल पास्ट आहे. हा कोणता आहे? Simple past. पण जर आपल्याला माहित नसेल कधी गेलतो तर मग आपल्याला इथं प्रेझेंट परफेक्ट टेन्स वापरावा लागेल. आणि दुसरा वापर राहतो त्याचा, हा झाला पहिला वापर. आता दुसरा वापर राहतो की आत्ताच क्रिया संपली, भूतकाळामध्ये टाकणं एवढी नाही, आता इतक्यात संपली, मग त्यावेळेस पण आपण याचा वापर करावा लागतो. ठीक आहे, जसं की मी काय म्हणेन, I have explained about present perfect tense. ठीक आहे, पीपीटी म्हणजे present perfect tense. I have explained about present perfect tense. Me present perfect tense बद्दल एक्सप्लेन केलेलं आहे, म्हणजे आता केलं इतक्यात, मग ते सांगण्या वेळेस पण आपण याचा वापर करतो प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण आहे, पूर्ण तर आहेच, परफेक्ट म्हणजे काय पूर्ण, पण वर्तमान काळ पण आहे. ते काय वर्तमान, वर्तमान काळातलीच क्रिया आहे, पण ती काय झाली पूर्ण झाली. मग अशा वेळेस काय झालं प्रेझेंट परफेक्ट टेन्स. ठीक आहे, तर असे वाक्य बोलायला ज्याच्याबद्दल आपल्याला टाइम माहित नाही किंवा आताच संपली क्रिया, मग ते वाक्य बोलताना आपल्याला प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये बोलावं लागतं. त्याच्यामुळं हे वाक्य कसं बोललं जातं, त्याचं स्ट्रक्चर कसं तयार होतं हे जाणून घेणं फार महत्वाचं आहे. तर त्याच्यामुळं आज आपण त्याच्याबद्दल डिटेलमध्ये शिकणार आहोत किंवा जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर आपण सुरुवात करू. ठीक, तर आताच क्रिया घडली असेल किंवा भूतकाळामध्ये घडली पण कधी घडली हे माहित नाही, पण घडली एवढं माहिती, मग ते सांगण्यासाठी आपल्याला प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा वापर करायचा. ठीक आहे, तर आपण त्याचं स्ट्रक्चर बघूया कसं बनवलं जातं, म्हणजे कोणाबद्दलही बोलायचं असेल तर आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. ठीक, मग याच्यामध्ये दोन ग्रुप पडतात, याच्यामध्ये दोन ग्रुप पडतात. एक अनेक वचन असतील किंवा third person, first person second person असेल किंवा थर्ड पर्सनचे अनेक वचन असतील. आणि दुसरा ग्रुप पडतो तो थर्ड पर्सन सिंग्युलर म्हणजेच तृतीय पुरुष एकवचन. ठीक आहे, मग पहिल्या ग्रुपमध्ये येतात हे ग्रुप कशाचे? सब्जेक्टचे, म्हणजेच कर्त्याचे ग्रुप आहेत. I, you, we, they, Ram and Mohan. ठीक आहे, अनेक वचन दीज किंवा those, these किंवा दोज. आणि पुढं काय बॉयज, गर्ल्स, कंट्रीज काही येऊ शकते इथं. ठीक आहे, पुढे यांच्या these countries किंवा those countries किंवा these girls किंवा those girls. These म्हणजे जवळचे बद्दल बोलायचं असेल आणि दोज म्हणजे लांबच्या बद्दल बोलायचं असेल तर. ठीक आहे, याच्यात मी हा झाले एवढे, हे पहिल्या ग्रुपमध्ये येतात. आणि दुसरा ग्रुप आहे तो म्हणजे थर्ड पर्सन सिंग्युलरचा. दुसरा ग्रुप आहे तो थर्ड पर्सन सिंग्युलर म्हणजे तृतीय पुरुष एकवचनचा. त्यात ही, सी, it आणि त्याच्यामध्ये एक नाव येईल, जसं की आपण राम घेतलं, राम घेतला. ठीक आहे, आणि धिस किंवा दॅट, इथं मग यांच्यासारखंच काहीतरी नाव येईल इथं, इथं नाव येईल. नाव कोणतं असेल तर ते कॉमन नाव राहतं शक्यतो, जसं की बॉय, गर्ल, काऊज, कंट्रीज. ठीक आहे, कॉमन नाव. मग हे ग्रुपला आपण हॅवचा वापर करतो. कशाचा? हॅव. आणि हे खाली आहे एक वचन, तृतीय पुरुष एक वचन, मग यांच्यासाठी आपण वापर करतो तो हॅजचा. ठीक आहे, वर हॅव आणि खाली हॅज, आणि पुढे लागतं ते वर्बचा थर्ड फॉर्म. वर्बचा थर्ड फॉर्म, जसं की मला मी गेलोय असं सांगायचं किंवा मी वाचलेलं आहे. आपण गेलेलो घेऊ, कारण तीन फॉर्म काय येतात रीडचे, रीड, रेड आणि रेड. तर रीड मध्ये फक्त वाचताना बदल होतोय, रीड, रेड, रेड असं म्हणावं लागतंय, पण लिहिताना मात्र एकसारखेच येत आहेत. त्याच्यामुळे आपण ह्याच्याबद्दल नाही घेत, तर समजायला वेगळंच आहे. वर्बचा थर्ड फॉर्म म्हटलं तर तो पहिल्यासारखाच वाटतो. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण गो बद्दल घेतोय, गो किंवा आपण राईट घेऊया. ठीक आहे, राईट बद्दल बोलू, राईट, रोट आणि रिटर्न. तर रिटर्न म्हणजे थर्ड फॉर्म झाला, हा वर्बचा थर्ड फॉर्म आहे, हा सेकंड आणि हा फर्स्ट. ठीक आहे, तर आपल्याला थर्ड फॉर्म घ्यायचा इथं. मग वाक्य काय तयार होईल? I have written, मी लिहिलेलं आहे. ठीक आहे, काहीतरी लिहिलेलं आहे, समजा नोट लिहिलेली एखादी किंवा वही आहे, पुस्तक आहे ज्याच्यावर लिहिलेलं आहे, आपल्याला माहित नाही कधी लिहिलंय पण लिहिलेलं आहे एवढं माहिती.
ठीक आहे. मग ते सांगताना काय म्हणायचं? I have written, मी लिहिलेलं आहे. नंतर you have written, तू लिहिलेलं आहे. इथं हॅव काय आले? वर्बचा थर्ड फॉर्म, have आणि वर्बचा थर्ड फॉर्म. ठीक आहे, हॅव आणि वर्बचा थर्ड फॉर्म. तो गेलेला आहे, he has gone. इथं तो गेलेला आहे, इथं काय हॅज वापरलं, he has gone, वर्बचा थर्ड फॉर्म लागतो इथं पण. ठीक आहे, वर्बचा third form, he has gone, तो गेलेला आहे. ते गेलेले आहेत, मग इथं ते ह्याच्यात येते, दे म्हणजेच काय ते, तर मग दे ह्याच्यात येते, मग काय ना they have gone, ते गेलेले आहेत. ठीक आहे, त्यांनी पाठवलेलं आहे, they have sent. ठीक आहे, they have sent. त्यांनी आणलेलं आहे, त्यांना काहीतरी वस्तू विकत आणली किंवा लांबून आणली ती, मग काय ना they have bought. ठीक आहे, आम्ही दिलेलं आहे, एखादे गिफ्ट वगैरे दिले, गिफ्ट दिलेलं आहे, मग काय आम्ही गिफ्ट दिलेलं आहे, मग कसं येणार we have given gift. ठीक आहे, इथं वर्बचा थर्ड फॉर्म, एवढं लक्षात ठेवायचं. हे झालं पॉझिटिव्ह वाक्य, I have written. आता निगेटिव्ह, मी लिहिलेलं नाही, मी लिहिलेलं नाही एवढं माहिती. ठीक आहे, लिहिलेलं नाही मग काय I have not, I have not किंवा हॅव, याला काय हॅवंट पण म्हटलं जातं. हॅवंट कसं म्हणणार? हॅवंट, फक्त यातला ओ काढून तिथं हे मधला स्पेस काढून दिलं जातं. ठीक आहे, तर ते हॅवंट होतं. I haven't written, मी लिहिलेलं नाही. I have not written, I have not written, मी लिहिलेलं नाही. We have not given, आम्ही दिलेलं नाही. ठीक आहे, इथं वर्बचा थर्ड फॉर्म, एवढं लक्षात ठेवायचं. परफेक्ट टेन्स म्हटलं की त्यात वर्बचा थर्ड फॉर्म येणार. ठीक आहे, जसं की कंटिन्युअस टेन्स म्हटलं की त्याच्यामध्ये verb verb I N G येतो, तसाच परफेक्ट टेन्स म्हटलं तर वर्बचा थर्ड फॉर्म येणार. ठीक आहे, हे झालं ह्याचं निगेटिव्ह वाक्य. पहिलं पॉझिटिव्ह I have written, मी लिहिलेलं आहे. दुसरं I have not written, मी लिहिलेलं नाही. ठीक आहे, Ram and Mohan have gone, Ram आणि मोहन गेलेले आहेत. Ram and Mohan have not gone, Ram आणि मोहन गेलेले नाहीत. ठीक आहे, मग हे झालं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वाक्य. आता क्वेश्चन कसा विचारायचा, तर क्वेश्चन विचारणार have have I gone, काय have I gone, sorry आपण राईट बद्दल बोलतो ना, have I written, have I written मी लिहिलेलं आहे का? ठीक आहे, have I written मी लिहिलेलं आहे का? मग त्याचे दोन उत्तर येतील, कारण हा येस नो टाईप क्वेश्चन झाला. हा क्वेश्चन काय झाला, have I, इथं काहीच नाही येत, मग काय have I written, मी लिहिलेलं आहे का? तर त्याचं उत्तर काय दोन प्रकारे येईल, एक तर पॉझिटिव्ह आणि दुसरं निगेटिव्ह. मग पॉझिटिव्ह उत्तर कसं आहे, yes you have written, yes you have written, नाही. आणि दुसरं काय, नाही तू लिहिलेलं नाही. मग ते काय ना no you have not written. ठीक आहे, तर असे दोन उत्तर झाले. आता हा झाला पॉझिटिव्ह प्रश्न. आता पुढचा प्रश्न राहतो तो म्हणजे निगेटिव्ह. निगेटिव्ह म्हणजे काय, हॅव ऐवजी आपल्याला हॅवंट घ्यावं लागेल.
काय हॅव ऐवजी हॅवंट घेतलं तर मग काय? हॅवंट I written, मी लिहिलेलं नाही का? काय? Haven't I written, haven't I written, मी लिहिलेलं नाही का? ठीक आहे, हा निगेटिव्ह प्रश्न झाला, येस नो टाईप क्वेश्चन मधला निगेटिव्ह प्रश्न. ठीक आहे, मग इथं पण याला पण काहीच नाही येणार. आता पुढचा येतो तो म्हणजे डब्ल्यू एच क्वेश्चन. म्हणजेच तिथं वेगवेगळं आपल्याला वेळेबद्दल विचारायचं आहे, नंतर जागेबद्दल विचारायचं आहे, कारण विचारायचं आहे, एखादी क्रिया करण्याची पद्धत विचारायची. तर ह्या गोष्टी विचारण्यासाठी आपल्याला गरज पडते ती डब्ल्यू एच क्वेश्चनची. मग ते डब्ल्यू एच वर्ड बघूया आपण. ठीक आहे, आता डब्ल्यू एच वर्ड्स कोणते येतात? What, where, when, why, how, which. ठीक आहे, तर हे डब्ल्यू एच वर्ड राहतात, त्यांच्यापासून क्वेश्चन कसा बनेल? What have I written. इथं तर काही नाही, कारण तो क्वेश्चन आहे, डब्ल्यू एच क्वेश्चन आहे, इथं काहीच येणार नाही. मग काय येईल? What have I written, मी काय लिहिलेलं आहे. What have I written. प्रश्न काय? What have I written, मी काय लिहिलेलं आहे. मग त्याचं उत्तर कसं आहे? आता याचं उत्तर तर निगेटिव्ह मध्ये येणार नाही, पॉझिटिव्ह मध्ये येणार आहे, कारण काय लिहिलेलं आहे विचारलंय. मग काय येणार उत्तर? यू. आता प्रश्नामध्ये आय म्हटलंय तर उत्तर यू न द्यावं लागेल. ठीक आहे, हे दोघांमध्येच फक्त बदल होतो, आय आणि यू मध्ये. प्रश्न उत्तर खेळताना या दोघांमध्येच बदल होतो. जर क्वेश्चन I न असेल तर उत्तर यू न, आणि प्रश्न यू न असेल तर उत्तर आय न राहतं. ठीक आहे, मग बाकीच्या गोष्टी तर सारख्याच राहतात, बाकी काहीच बदल होत नाही. समजा दे दे बद्दल प्रश्न विचारला तर मग उत्तरामध्ये पण देच येणार आहे. ठीक आहे, मग उत्तर काय येणार? You have. आता हेच वाक्य येणार आहे, you have written, you have written, तू लिहिलेलं आहे. आता उत्तर काय? व्हॉट, काय लिहिलेलं आहे विचारलं. मग इथं पुढं उत्तर येणार, आता काय लिहिलेलं आहे? You have written a letter असं म्हटलं, तू पत्र लिहिलेलं आहे. कायचं उत्तर कशाने दिलं? अ लेटरनं. तू काय लिहिले, मी काय लिहिलेलं आहे तर तू लेटर लिहिलेलं आहे. इथं व्हॉट ऐवजी वेन म्हटलं, समजा मी म्हटलं वेअर have I written, मी कुठे लिहिलेलं आहे. मग इथं काय उत्तर येणार? इथं मग जागा येणार, जसं की you have written in city. ठीक आहे, किंवा इन बुक, तू पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. तू लिहिलेलं आहे तर कुठं? पुस्तकामध्ये, असं उत्तर आहे. ठीक आहे, तर आपण इथं काय लिहितोय? लेटर. तर अशा प्रकारे उत्तर देऊ शकतो आपण. ठीक आहे, तर अशा प्रकारे पाच वाक्य तयार होत आहेत. एक पॉझिटिव्ह, दुसरं निगेटिव्ह, दोन W H sorry yes no type question आणि एक डब्ल्यू एच क्वेश्चन. आणि इथं व्हॉटच्या जागेवर कोणताही डब्ल्यू एच वर्ड येऊ शकतो. आपल्याला कशाबद्दल विचारायचं त्याच्याबद्दल येईल. ठीक आहे. आणि आयच्या जागी कोणताही यातला कोणताही वापरू शकता आणि बाकी काहीच बदल करायची गरज नाही, आहे तसंच. जसं की आपल्याला वी बद्दल बोलायचं, मग डायरेक्ट हेच वापरायचं, आयच्या जागी वी वापरायचं. We have written, आम्ही लिहिलेलं आहे किंवा आपण लिहिलेलं आहे. We have not written, आम्ही लिहिलेलं नाही किंवा आपण लिहिलेलं नाही. Have we written, आपण लिहिलेलं आहे का? नंतर हॅवंट we written, sorry आपण लिहिलेलं नाही का? आणि what have we written, आपण काय लिहिलेलं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण प्रश्न विचारू शकतो किंवा वाक्य तयार करू शकतो. यातला कोणताही वापरायचा, सब्जेक्ट बदलू शकतो. आता आपण दुसऱ्या ग्रुप बद्दल जाणून घेऊया. तर इथं हॅव आहे तसंच इथं हॅज आहे, बाकी काहीच बदल होत नाही. ठीक आहे, आपण बघूया he has आणि इथं राईट बद्दल बोलतोय आपण. जसं की he has he has written, काय he has written, त्यानं लिहिलेलं आहे. ठीक आहे, हॅव ऐवजी फक्त हॅज आला, एवढाच बदल आहे. आता निगेटिव्ह मध्ये आपल्याला काय वापरायचंय? Has not, has not, he has not written, he has not written, he has not written, त्यानं लिहिलेलं नाही. It has not eaten, it has not eaten, त्यानं खाल्लेलं नाही. किंवा कुत्रं काय असेल, गाय असेल, म्हैस असेल, तर त्याच्याबद्दल बोलतोय आपण. मग काय ना, it has not eaten, त्यानं खाल्लेलं नाही. Ram has not gone, Ram गेलेला नाही. ठीक आहे, अशा प्रकारे हे झालं निगेटिव्ह, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह. आता question, yes no type question. ठीक आहे, तर इथं काहीच येत नाही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असेल तर. आता क्वेश्चन असल्यावर इकडे काही येत नाही. ठीक आहे, आता आपल्याला क्वेश्चन विचारायचं येस नो टाईप. मग काय होईल? Has has he written, has he written, त्यानं लिहिलेलं आहे का? ठीक आहे, Ram has Ram gone, Ram गेलेला आहे का? ठीक आहे, हे झाला पॉझिटिव्ह प्रश्न. आता निगेटिव्ह प्रश्न कसा होईल? Hasn't hasn't he written, hasn't he written, त्यानं लिहिलेलं नाही का? त्यानं लिहिलेलं नाही का? आता हे झालं येस नो टाईप क्वेश्चन. आता W H question, W H question मध्ये काहीच बदल नाही, फक्त इकडलं पुढे जोडायचं. ठीक आहे, हा प्रश्न आहे असाच राहील, फक्त इकडं डब्ल्यू एच येईल, इकडल्या साईडला डब्ल्यू एच येईल. ठीक आहे, आता आपल्याला काय बद्दल बोलायचंय, काय लिहिलेलं आहे, त्यानं काय लिहिलेलं आहे, काय म्हणणार? What has he written? What has he written? मग त्यानं काय लिहिलेलं आहे, तर त्याचं उत्तर काय आहे? He has written letter. आता हेच खाली उत्तर येणार आहे. ठीक आहे, He has written a book. त्यानं पुस्तक लिहिलेलं आहे. What has he written? त्यानं काय लिहिलेलं आहे? He has written book. त्याने पुस्तक लिहिलेलं आहे. ठीक आहे, तर या ग्रुपमध्ये कोणताही सब्जेक्ट वापरू शकता आपण ही ऐवजी, तसंच ह्या ग्रुपमध्ये आय ऐवजी कोणताही ग्रुप वापरू शकता, सॉरी कोणताही सब्जेक्ट वापरू शकता. तर हे कॉमन स्ट्रक्चर आहे आणि अशाच प्रकारे बनवलं जातं. आणि आपल्याला कोणतंही वाक्य बोलायचं असेल प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये तर ह्या चार्टमध्ये ते कव्हर होऊन जातं. हे दहा वाक्य लक्षात ठेवायचे आणि हे चार्ट झालं एवढंच. ठीक आहे, तर महत्वाचं काय, परफेक्ट मध्ये वर्बचा थर्ड फॉर्म येतो. ठीक आहे, तर आपण एक एक्झाम्पल घेऊया आता, हे सगळं काढून टाकू. ठीक आहे, तर इथं आता परफेक्ट टेन्स मधला की वर्बचा थर्ड फॉर्म आहे. आपण फॉर्म्युला बघूया आता काय. सब्जेक्ट have किंवा हॅज, हॅज कधी थर्ड पर्सन सिंग्युलर असेल तर, आणि पुढे वर्बचा थर्ड फॉर्म. हे झालं पॉझिटिव्ह साठी, हे काय पॉझिटिव्ह साठी. आता निगेटिव्ह साठी सब्जेक्ट have sorry haven't किंवा हॅझंट आणि वर्बचा थर्ड फॉर्म, पुढं ऑब्जेक्ट लागू शकतो. ठीक आहे, ऑब्जेक्ट पुढं हॅज सॉरी have किंवा हॅज, नंतर सब्जेक्ट प्लस वर्बचा थर्ड फॉर्म आणि ऑब्जेक्ट. डब्ल्यू एच क्वेश्चन कसा, डब्ल्यू एच प्लस have किंवा हॅज, सब्जेक्ट वर्बचा थर्ड फॉर्म आणि ऑब्जेक्ट. तर हे निगेटिव्ह आहे, येस नो टाईप क्वेश्चन आहे हा, आणि हा डब्ल्यू एच क्वेश्चन.
ठीक आहे. तर पॉझिटिव्ह प्रश्न, पॉझिटिव्ह वाक्य बोलायचं असेल आपल्याला प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये पॉझिटिव्ह वाक्य बोलायचं असेल तर आपल्याला सब्जेक्ट have किंवा हॅज आणि वर्बचा थर्ड फॉर्म आणि शेवटी ऑब्जेक्ट असा फॉर्म्युला राहतो. हॅज हे थर्ड पर्सन सिंग्युलर साठी वापरलं जातं, तृतीय पुरुष एकवचनसाठी. तसंच निगेटिव्ह साठी फॉर्म्युला आहे सब्जेक्ट हॅवंट किंवा हॅझंट, ठीक आहे, हॅवंट किंवा हॅझंट आणि वर्बचा थर्ड फॉर्म आणि शेवटी ऑब्जेक्ट. तसंच येस नो टाईप क्वेश्चन विचारायचं असेल तर हॅज किंवा हॅज, have नंतर सब्जेक्ट वर्ब थर्ड फॉर्म आणि ऑब्जेक्ट. आणि डब्ल्यू एच क्वेश्चन विचारायचा असेल तर W H W H word असेल कोणताही, नंतर हॅव किंवा हॅज, नंतर सब्जेक्ट आणि वर्ब थर्ड फॉर्म आणि शेवटी ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजे जिथं आपण जसं लिहिलं की लेटर, बुक, ठीक आहे, तर त्यानं पुस्तक लिहिलेलं आहे का वगैरे अशा गोष्टी विचारायच्या असतील तर मग इथं शेवटी ऑब्जेक्ट आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे एक कॉमन फॉर्म्युले राहतात, याच्यामध्ये सगळ्या गोष्टी बसून जातात. तर आज आपण इथंच थांबूया आणि या गोष्टीचे तुम्ही सराव करू शकता. मग त्याच्यामध्ये काही वाक्य बनवू शकता तुम्ही, जसं की मी आता राईड बद्दल बोलवतो, तसंच राईड म्हणजेच गाडी चालवणे वगैरे, ठीक आहे, स्वारी करणे, हे काय गाडी चालवणे वगैरे, मग त्याच्यात राईड म्हणू शकतो. ठीक आहे, लिफ्ट उचलणे, नंतर ब्रिंग आणणे, गिव्ह देणे, कंप्लीट पूर्ण करणे, ठीक आहे, आणि नंतर फॉरगिव्ह, फॉरगिव्ह म्हणजे माफ करणे. तर हे तुम्ही वेगवेगळे वर्ब वापरून याचे थर्ड फॉर्म वापरायचे आपल्याला. ठीक आहे, तर यांचे थर्ड फॉर्म माहित असायला पाहिजे. तर यांचा वापर करून वेगवेगळे वाक्य तयार करून तुम्ही सराव करू शकता. ठीक आहे, तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणि त्याच्यामध्ये आपण पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भूतकाळ घेणार आहोत. ठीक आहे, तर आपण त्यात भेटू. धन्यवाद.